मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत आफ्रिकन बोअर 5शेळ्या 2बोकड, काठेवाडी 2शेळ्या आणि उस्मानाबादी 1 शेळी. हे पहा, सुरुवातीला हे पहा आफ्रिकन बोअर शेळ्या आणि बोकड. बाकी पुढे पाहूया. शेळ्या 4 आहेत मित्रांनो आणि एक आदन पाट आहे 30 किलोची. 4 शेळ्यामध्ये 3 शेळ्या 6 दातावर, दुसऱ्या वेताला 2 ते 2.5 महिने गाभण आणि एक शेळी 8 दातावर आहे, 2.5 महिने गाभण आहे, 50 ते 55 किलो वजनाची. आणि 2 बोकडामध्ये एक बोकड फर्स्ट जनरेशन 6 दात 65 किलो वजन आणि एक बोकड सेकंड जनरेशन 2 दातावर 45 किलो वजन. आफ्रिकन बोअर. बोरचा हा पूर्ण लॉट खरेदीवर एक ऑफर आहे मित्रांनो. पूर्ण लॉट खरेदी केल्यावर यामधली 8 दातावरची शेळी फक्त आपल्याला 8,000 रुपयाला भेटून जाईल. 50 ते 55 किलो वजनाची, 2.5 महिने गाभण आहे ती, ऑफरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त. आणि यानंतर ही पहा उस्मानाबादी शेळी, ही आहे 6 दातावर, पहिला वेत, सोबत 2 महिन्याच्या 2 पाटी आहेत, सोबत 2 महिन्याच्या 2 पाटी. आणि यानंतर 2 काठेवाडीमधली एक शेळी पहा, ही फ्रेश 8 दातावर, बिटल बोकडाकडून 1 महिना गाभण आहे. आणि यानंतर दुसरी ही काठेवाडी पहा, ही पण 8 दातावर आहे, तिसऱ्या वेताला प्युअर काठेवाडी बोकडाकडून 2.5 महिना गाभण आहे, 1 लिटर दूध चालू आहे. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.